ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूरच्या फुटबॉल जगताच्या मोहक वाटचालीबद्दल बोलणार आहोत. कोल्हापूर ज्याला कुस्तीचं शहर म्हणून ओळखलं जातं, तेच आता फुटबॉलमध्येही आपले वर्चस्व गाजवताना दिसत आहे. आज आपण येथील काही प्रसिद्ध तालमी मंडळांबद्दल जाणून घेऊया. नंबर 5वर आहे DilbaharTalim मंडळ. कोल्हापूरच्या फुटबॉल समुदायात एक सन्माननीय नाव. हे संघ स्थानिक स्पर्धा आणि लीगमध्ये सतत भाग घेतात. त्यांच्या खेळाची धमाल पाहण्यासाठी स्टेडियमवर त्यांना नक्की पहा. हा संघ 6 वेळा विजयी ठरला आहे आणि स्पर्धात्मक खेळातील नाविन्यपूर्ण रणनीतीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 4वर आहे KhandobaTalim मंडळ. KhandobaTalim मंडळ कोल्हापूरच्या फुटबॉल संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग. हे संघ KSA लीगमध्ये सहभागी होतात आणि त्यांच्या अलीकडील सामन्यांचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता. KhandobaTalim मंडळ अ आणि KhandobaTalim मंडळ ब असे दोन संघ त्यांच्याकडे आहेत. हा संघ 7 वेळा विजयी ठरला आहे आणि त्यांची जिद्दी खेळ आणि प्रेक्षकांच्या हृदयात विशेष स्थान मिळवले आहे. नंबर 3वर आहे BalgopalTalim मंडळ. बालगोपाल तालीम मंडळ कोल्हापूरच्या फुटबॉल इतिहासात खोलवर पाय ठेवलेले आहेत. हे तालीम मंडळ KSA league स्पर्धांमध्ये नियमितपणे सहभागी होते. त्यांच्या खेळाडूंचे ताकद, संघटनात्मक कौशल्य हेच त्यांचे वैशिष्ट्य आहे. हा संघ 8 वेळा विजयी ठरला आहे आणि युवा प्रतिभेचा पायंडा घालणारा संघ म्हणून ओळखला जातो. नंबर 2वर आहे श्री शिवाजी तरुण मंडळ. कोल्हापूरच्या फुटबॉल लीगमध्ये एक प्रमुख संघ म्हणून ओळखले जाते. हा संघ KolhapurSports असोसिएशन KSA लीगमध्ये सक्रियपणे भाग घेतो. त्यांच्या खेळाची धमाल पाहण्यासाठी यूट्यूबवर KSA league matches तुम्ही पाहू शकता. हा संघ 12 वेळा विजयी ठरला आहे आणि आक्रमक खेळासाठी देखील प्रसिद्ध आहे. आणि नंबर 1वर आहे PatakadilTalim मंडळ. PatakadilTalim मंडळ 1907 पासून कोल्हापूरच्या फुटबॉलच्या इतिहासात अग्रस्थानी आहे. त्यांचे PatakadilTalim मंडळ अ आणि PatakadilTalim मंडळ ब असे दोन संघ KSA लीगमध्ये खेळतात. 2025मध्ये त्यांनी सतेज चषक जिंकला, ज्यामध्ये त्यांनी KhandobaTalim मंडळाचा पराभव केला. हा संघ 18 वेळा विजयी ठरला आहे आणि कोल्हापूरच्या अजिंक्य चॅम्पियन म्हणून ओळखला जातो. कोल्हापूरच्या या तालीम मंडळांनी फुटबॉलच्या क्षेत्रात आपले वर्चस्व निर्माण केले आहे. त्यांच्या खेळाची धमाल पाहण्यासाठी यूट्यूबवर KSA लीगचे सामने तुम्ही पाहू शकता. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.